नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत राजकीय मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे राजकारणातून सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. नाशिकमध्ये भाजप महापालिकेसाठी 100 प्लसचा नारा देत आपली ताकद मोठ्या प्रमाणावर वाढवत आहे. तुम्हाला माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता काही दिवसात निवडणूक आहे. मात्र यातच ठाकरे गटाने भाजपाला मोठा धक्का दिलेला आहे. भाजपचे माजी मंडलाध्यक्ष हेमंत गायकवाड आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी भाजपचा राजीनामा दिलेला आहे आणि ते लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे नक्कीच ठाकरे गटाची ताकद वाढेल का? येणाऱ्या निवडणुकीत त्याचा काही परिणाम होईल का आणि ठाकरे गटाला फायदा होईल का? नाशिकमधील आणखीन काही शिलेदार ठाकरे गटाच्या गळाला लागण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे गटाला मोठे यश मिळेल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.